नाही. लोकांना त्रास दिला तर आम्ही येऊन इथं तुम्हाला जाब विचारणार. जे हे एक पाऊल adaniच्या दृष्टिकोनातून चांगलं पडायला लागलं.
जर मागं जर मागं.
म्हणजे ते वरूनच केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र शासन असेल, adaniचं पाय पसरायसाठी ही चाललेली भूमिका आहे. prepaide केलं, काय केलं, रिचार्ज मारायचं मोबाईल सारखं, लोकांची आता परिस्थिती नाही आहे सर. adaniच्या स्मार्ट prepaide मीटरला उंचगावकरांचा विरोध म्हणून असं आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तशी सक्ती केली तर पुढचं आंदोलन हे वीज वितरणच्या कार्यालयात बोंब मारो आंदोलन आम्ही करणार. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उंचगावच्या वीज वितरण कार्यालयामध्ये आम्ही एक निवेदन दिलं. adaniच्या स्मार्ट prepaide मीटरला उंचगावकरांचा विरोध म्हणून असं आज आम्ही वीज वितरण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. कारण सुरुवातीला घरगुती adaniचे prepaide मीटर कार्ड बसवणार आहे, त्यानंतर हळूहळू शेती पंपाचे पण ते तशाच पद्धतीने बसवणार आहेत. म्हणून कारण उंचगाव हे सर्वसामान्यांचं गाव असल्याने ते अगदी सर्वसामान्य कुटुंब आहे, त्यामुळे उंचगावकरांचा विरोध आहे. कोणतंही नवीन वीज कनेक्शन असेल आणि किंवा एखादं जुनं मीटर खराब झालं असेल तर prepaide कार्डची सक्ती करतात असं आम्हाला ऐकायला मिळेल. म्हणून आज आम्ही निवेदन दिलं तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे तुमच्या काही भावना आहेत ते आम्ही वरती कळवतो आणि कोणालाही prepaide मीटर संदर्भात आम्ही सक्ती करणार नाही अशा पद्धतीने ग्वाही दिली. आणि जर तशी सक्ती केली तर पुढचं आंदोलन हे वीज वितरणच्या कार्यालयात बोंब मारो आंदोलन आम्ही करणार.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.